बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादन kolhapur अर्थात गोकुळच्या वतीने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोकुळ पेट्रोल पंपचे उद्घाटन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमादरम्यान विविध बक्षीस वितरण समारंभ, सायलेज बेलर, हार्वेस्टर मशीनचे शुभारंभ आज गोकुळचे प्रधान कार्यालय गोकुळ शिरगाव MIDC येथे पार पडला. गोकुळ दूध, दुग्धजन्य पदार्थ वाहतूक करणारे ठेकेदार बाहेरील पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरत होते. त्यामुळे ठेकेदार तसेच कर्मचाऱ्यांकडून अनेक वर्ष गोकुळचा स्वमालकीचा पेट्रोल पंप असावा अशी मागणी केली जात होती. त्यांच्या या मागणीला गोकुळने साथ देत स्वमालकीचा पेट्रोल पंप सुरू केला आहे. याचा शुभारंभ आज नामदार हसनसो मुश्रीफ, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके यांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच शेतीतील उभा मका कापणे, हार्वेस्टर मशीन व सायलेज बेलर या मशीनचा शुभारंभ व पूजन आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पार पडला. त्याचबरोबर आज पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये श्री जिल्हास्तरीय संस्था वितरक, गुणवंत कामगार, स्लरी धनादेश, हिरक महोत्सव भेटवस्तू व तालुका वाई संस्था अशा अनेक बक्षीस वितरणाचे कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात बोलताना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी गोकुळ म्हणजे क्वालिटी हे समीकरण अनेक वर्षापासून चालत आलं आहे. त्याच समीकरणानुसार पेट्रोल देखील क्वालिटीचं मिळावं या अनुषंगाने गोकुळ पेट्रोल पंप उभारला असून भविष्यात नवनवीन प्रोजेक्ट आपल्याला उभा करायचे असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
काही गोष्टी ठळक आम्ही आपले पावले टाकलेली आहेत. गोकुळ अनेक नवीन विषयाचा निघालेला आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे आम्ही संकलन करणे, वितरण करणे, बाय प्रॉडक्ट करणे, विकणे, मार्केटिंग करणे ह्या प्रकारचा जो आपण 50-60 वर्षे केले आहेत. पण आज तुमच्या साक्षीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते गोकुळ पेट्रोल पंपाचं उद्घाटन नवीन विषयात आपण आज करतो. बरेच दिवस आमचे ठेकेदार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, आमच्या कर्मचारी अधिकारी असतील, सर्वांचीच मागणी असायची की बाहेर जे आपण पेट्रोल, डिझेल किंवा CNG घेतो, या मला त्या मानानं जेव्हा प्युरिटी मिळत नाही आणि गोकुळ पाऊल उचलावं.
5 ते 7 वर्षे ह्या विषयाला थोडासा विलंब झाला. पूर्वी बोर्डाचा विषय होता, काही वेळा कंपन्या बदलल्या आणि भारत पेट्रोलियमचा आपण आज पंपाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि नवीन पाऊल मी असं काही म्हणतोय की नुसतंच आपण संकलन दूध करावं आणि विकावं आणि बाय करावं ह्याच्यापेक्षा नवीन क्षेत्रात जाण्यास सुद्धा पाऊल टाकावं. अनेक संस्था जे वरती आल्या त्यात अनेक क्षेत्रात आल्या, त्यात एक पहिलं पाऊल म्हणून आपण करतोय. अनेक पावलं आपल्याला उचलायचे आहेत. मग असेल बिस्लेरी बॉटल असेल, नवीन तुमच्या गोष्टी असतील, नुसतं दुधावर न राहता आणि पाऊस न राहता, बाय प्रोडक्टवर राहताना ह्या गोष्टी करायच्या आहेत. मला आनंद आहे, गेल्या 1.5 वर्षात आम्हाला दूध कमी पडायचं, विशेष करून म्हशी दूध कमी पडायचं आणि मी दूध बाहेर घेत होतो. पण जवळजवळ 1.5 वर्षाचं म्हणजे जवळजवळ 18 महिन्यात 1 लिटर दूध आम्ही बाहेर घेतलेले, स्वतःच्या पायावर आम्ही आमचं स्वतः संकलन उभा केलेलं आहे गाईचं, म्हशीचं. आणि त्या उत्पादकांना माध्यम देऊ शकलो, स्वतःच्या पायावर उभा आणि क्वालिटी देऊ शकलो. त्या गोकुळचं दुसरं नाव म्हणजे क्वालिटी आहे. पंपा संदर्भात ह्या सगळ्या मागण्या ज्या आल्या ते गोकुळ म्हणजे क्वालिटी. उद्घाटन आज झालं पण काल बसून तिथं रेग लागल्या होते की सुरुवात करा म्हणून. अशा पद्धतीची मागण्या ह्या गोष्टी येत असताना गोकुळच्या नावाचा, गोकुळच्या परंपरेचा जे क्वालिटी ठेवलेली आहे त्या संदर्भात आपण आज अतिशय मोठं पाऊल टाकलेलं आहे.
या कार्यक्रमाला खासदार श्रीमंत शाहू महाराज, काँग्रेसचे गटनेते सतेज पाटील, करवीरचे आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी आमदार के. पी. पाटील, माजी चेअरमन विश्वास पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, संचालक अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, रणजितसिंह पाटील, अंबरसिंह घाटगे, चेतन नरके यांच्यासह संचालक मंडळ, गोकुळचे अधिकारी कर्मचारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.